जय शिवराय सर जय शिवराय बोला सर मुला सत्तावीस मे आज पुढील काही तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अंदाज आहे तसेच जून महिन्यामध्ये खंड किती दिवसाचा आहे शेतकरी पेरण्या कधी होणार त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या नक्कीच आजची जी सत्तावीस मे आहे आज सुद्धा विजांच्या मेघ योजनेसह लवकरच जालना जिल्ह्यातील गणसावंगी मंठा परतूर त्यानंतर माजलगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी देवी देवीनगर परिसरात सुद्धा पावसाचा धुमापूर होणार आहे तर दुपारनंतर तर काही भागांमध्ये दिवस मावतीच्या पेडमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये नाशिक क्षेत्रामध्ये देवी देवीनगर आहे सांगली सोलापूरला तर तीन दिवस सांगायचंच काम नाही इतका जडीसारखा ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे आज जी कंडिशन आहे ती लातूर नांदेड परिसर बरोबरच हिंगोली आणि परभणीच्या बऱ्याच ठिकाणी आहे आ, विचार केला आपण बुलढाण्याचा तर बुलढाण्याच्या सुद्धा सर्व तालुक्यांमध्ये आज भाग बदलत पावसाला दुपारनंतर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला सुरुवात होईल आजची व्याप्ती सत्तर टक्के आहे उद्याची ऐंशी टक्के आहे आणि परवादीची पुन्हा पासष्ट टक्के येऊन एकतीस तारखेची व्याप्ती झिरो पॉईंट पाच वरती येते म्हणजे एकतीस तारखेला पाऊस उघडतो आहे तर कोकण आणि कोकण किनारपट्टी वगळता आता महाराष्ट्र एकतीस तारखेपासून पावसाच्या तडाख्यातून सुटका मिळणार आहे आणि या पावसामुळे जवळपास आपल्याला पंधरा दिवसाचा दिलासा जून महिन्यामध्ये मिळणार आहे त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला कालही सांगितलंय की बराचसा विश्रांती काळ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मशागतीला प्रचंड प्रमाणात वेग येऊन सहा जून पर्यंत मशागती आटोपतील अशी कंडिशनच तीस तारखेपासून पुढे बनणार आहे मग तीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत पाऊस उघडणार नाही नाही सहा तारखेपर्यंत नाही डायरेक्टली तो बारा तेरा तारखेपर्यंत उघडणार पण मशागती एवढ्या फास्ट होतील कारण की वातावरण आभाळाचं राहणार नाही फारसर आणि त्याच्यामध्ये नुसते वारे आणि हलके ढग असे पण पाच टक्केही नाही त्याच्यामध्ये जी व्याप्ती आपण आज सत्तर ऐंशी टक्के बघतोय ना ती व्याप्ती त्या काळामध्ये नाहीच बरं सर पेरणीसाठी योग्य वेळ कोणता आहे मग सध्या आता काही शेतकरी पेरणी करतोय ज्या शेतकऱ्यांना वगैरे लावायची असतील तर शेतकऱ्यांना किरण्याच्या वेळ ह्या दोन चार दिवसातला आहे जसं ज्यांच्या ज्यांच्या राहण्या सहसाऱ्या पडतील त्यांनी चार पाच तारखेपर्यंत लावून घ्या आणि ज्वारी सॉरी जे काही सोयाबीन असेल कापूस असेल त्यांनी आठ जूनच्या आसपास लावून घ्या आणि कोरडो शेतकऱ्यांनी तेरा जून ची तारीख निवडावी कारण की तेरा जून नंतर दुसरं लो प्रेशर अरबी समुद्रात बनेल त्यानंतर त्यावेळेस मान्सूनचा पाऊस बरसेल त्यानंतरच ती पेरणी करावी अन्यथा आता सध्या काय होणार आहे अरबी समुद्रात जे लो प्रेशर बनलं आहे ते मान्सून ई पर्यंत संपून जाईल त्यामुळे नुसते मान्सूनचे वारेच महाराष्ट्रात भरभर वाहतील जवळपास दहा ते बारा दिवस त्यावेळेस पावसाची शक्यता नाही आपण दुसरं डिप्रेशन ज्यावेळेस बनेल चौदाच्या तारखेच्या आसपास त्यावेळेस पंधरा सोळाला तो पाऊस बरसेल पण त्या अगोदर पेरणी करून ह्या ओल्यामध्ये आणि ढवळे साहेब कंडिशन सुद्धा अशी आहे ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी आठ जूनला तरी पेरणी केली लागवड केली पण त्याच्यावरती सापका शिपका आपल्याला द्यावा लागणार आहे एवढी बघाड आपल्याला ह्या पुढच्या आठवड्यापासून पाहायला मिळणार आहे म्हणजे सर एकतीस मे पासून तर तेरा ते चौदा जून पर्यंत पावसाचं प्रमाण कमी असणार ते आपण कालच्या रेकॉर्डिंग मध्ये बारा तारखेंच पर्यंत डिक्लेअर केलंय पण ह्या तारखा वाढू देखील शकतात कारण की डिप्रेशन मान्सूनचं लवकर बनत नाहीये आणि ते वारे एकतर्फी वाहतात म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा पाहतो गर्मीची लेवल पूर्णपणे खावलावली जाते पाण्याच्या थेंबाची जाळी देखील थे बनली जात नाहीये अशा परिस्थितीला आपल्याला याच्यामध्ये सामना करावा लागतोय आणि ही कंडिशन आपण जर पाहिली तर चक्क चौदा तारखेपर्यंत दोन दिवसाने आणखी वाढ होते आणि कालांतराने एकतीस तारखेच्या अगोदर आपण तीस तारखेला तार एक परत एकदा एक रेकॉर्डिंग मध्ये माहिती देऊया की ही कंडिशन पुन्हा कुठे किती लांबू शकते का पण कमीत कमी शेतकऱ्यांना चौदा ते बारा दिवसाचा वेळ नक्की मिळणार आहे जूनच्या दोन्ही आठवड्यामध्ये ओके सर म्हणजे सर शेतीचे काम समजा आठ टप्प आठ टप्प्या येणार आणि पेरणे योग्य वेळी होणार समजा हो वेळी पेरण्या होतील आटप्पतील सुद्धा आणि ज्यांनी आता प्रेरणा केला त्यांना मशागती करण्यासाठी जे आता तण होतंय गवत त्यांच्या रानामध्ये हो त्यांना सुद्धा संधी खूप मोठी मिळते त्यामुळे तणापासून त्यांना त्यांच्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी दीर्घकाल वेळ मिळतो आहे आणि शेवटी यंदा लानीनाचं वर्ष आहे त्यामुळे परतीचा सुद्धा पाऊस चांगला धुमाकूळ घालणार आहे तर लवकर केलेल्या पेरणीला हा अडथळा चान्सेस मी मागे रेकॉर्डिंग मध्ये सांगितले आताही ते सांगतोय त्यामुळे ही जी माहिती आहे तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाठवायची आहेत तुम्हाला सुद्धा आणि जो कोणी ही रेकॉर्ड व्हिडिओ स्वरूपात ऐकत असेल त्यांनी सुद्धा या काही ज्या कोणत्याही चॅनलला हा व्हिडिओ असेल तर त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करून अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून आपल्याला ही जी पूर्वकल्पना मिळते मान्सूनचा अनुभव आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतो की जून मध्ये मान्सून सरासरीपेक्षा ऑलरेडी कमी असतो आणि आपण ज्या मॉडेलवरती अभ्यास करतो त्या मॉडेल एवढी मोठी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचे आपण अपडेट आप दररोज किंवा दोन दिवसाला सुद्धा तुमच्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू ठीक आहे सर सर विशेष एक गोष्ट सांगा सर की आतापर्यंत या तीस पस्तीस वर्षामध्ये मे महिन्यामध्ये इतका पोस्ट कधीच पडलेला नाही नाही मे महिन्यामध्ये असे पाऊस झालेत पण जी व्याप्ती आहे संपूर्ण महाराष्ट्र व्यापायची आता फक्त धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांनी कमीत कमतरता दाखवली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ऐंशी टक्के व्याप्ती चांगली आहे जी इकडे पुणे बारामती या साईडला खूप जास्त पाऊस झालेला सर नक्कीच तिकडे तर शंभर टक्के भाग व्यापला आहे धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना जून पूर्ण पाऊस जरी नाही आला तरी त्यांना काही चिंता वाटणार नाहीये बरोबर चालतं सर धन्यवाद अशीच माहिती देत राहा नक्की धन्यवाद धन्यवाद धन्यवाद